हॅलो, नेहमीप्रमाणे आपण करणार आहोत ISMची सेटिंग. ISMची सेटिंग केल्यानंतर आपलं करायचं लेसन बुक ओपन, त्याच्यानंतर वर्डची फाईल. आता वर्डची फाईल केल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं, पाठ क्रमांक 5 हा बघायचा आहे. आता पाठ क्रमांक 5साठी काय आहे, पाठ क्रमांक 1, 2, 3 आणि 4 या 4 पाठामध्ये आपण ही मधली लाईन बघितली, हिला होम लाईन म्हणतात किंवा स्वगृह कळा असं मराठीमध्ये या लाईनला म्हणतात. आता आपल्याला बघायचं आहे वरची लाईनची प्रॅक्टिस कशी करायची. आता प्रॅक्टिस करताना ही गोष्ट प्रत्येक लेसनला आपल्याला सेम लक्षात ठेवायची की आपल्याला बेस लाईनवर हात कुठून ठेवायचा. हा हात इथं ठेवल्यानंतर आता पाठ क्रमांक 5मध्ये आपल्याला सुरुवातीला काय दिलं आहे, ज ल आणि इथं बघा ज आणि ल हे वरच्या लाईनमधले शब्द आहे आणि ह हा खालच्या लाईनमधला शब्द आहे. त्याच्यानंतर न आणि प हा वरच्या लाईनमधला शब्द आहे, तसंच काना आपल्या मधल्या लाईनमधला शब्द आहे. आता प्रॅक्टिस करताना आपल्याला त्यांनी सांगितलं आहे कशी प्रॅक्टिस करायची ती इथं दाखवली. ह ज ह, ह ल ह, काना प काना, काना न काना. आता प्रॅक्टिस कशी करायची, ह टी वरती तुमचा ज येईल, परत ह स्पेस, ह वाय वरती तुमचा ल येईल, परत ह स्पेस, उजव्या हाताने काना, आय वरती तुमचा प येतो, काना स्पेस, काना, यू वरती न येतो, स्पेस, काना. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करणार आहे, ज्या बोटाचा आपल्याला वरती बटन प्रेस करायचं आहे ज्या बोटाने, तेच बोट फक्त वरच्या लाईनवरती जाऊ द्यायचं, बाकीचे जे 3 बोटं राहतील ते आपले खालच्याच लाईनवर स्टेबल राहिले पाहिजे इथं. आता याच्यानंतर म्हणजे प्रॅक्टिस कशी करायची आपली, ह ज ह स्पेस, ह ल ह स्पेस, काना प काना स्पेस, काना न काना स्पेस. आता हे कधी शक्य होईल, ज्यावेळेस तुम्ही हात असा ठेवाल त्यावेळेस. असा हात असला तर तुम्हाला वरती हे बोट घेऊन जायला सोपं जाईल. जर तुम्ही हात असा ठेवला तर हे बोट व्यवस्थित वरती तुम्हाला घेऊन जाता येणार नाही किंवा तुमचे बाकीचे 3 बोटं पण वरच्या लाईनवर जातील. त्याच्यासाठी पहिल्या लेसनपासूनच आपल्याला बोटांची प्रॅक्टिस ही अशी ठेवायला सांगितलेली आहे. आता हात हा असा ठेवतो आपण, हे कशासाठी ठेवतो की आपल्याला बोटं व्यवस्थित तिन्ही पण लाईनवर घेऊन जाता आले पाहिजे. आता पुढे काय करायचं, आता हा लेसन अतिशय सोपा आहे. प्रॅक्टिस फक्त कशी करायची, ह ज ह स्पेस, ह ल ह स्पेस, काना प काना स्पेस, काना न काना स्पेस, ह ज ह स्पेस, ह ल ह स्पेस, काना प काना स्पेस, काना न काना स्पेस, ह ज ह स्पेस, ह ल ह स्पेस, काना प काना, काना न काना. प्रत्येक लेसनची प्रॅक्टिस करताना आपल्याला अशा प्रकारे बोलून प्रॅक्टिस करायची. ज्यावेळेस तुम्ही बोलून प्रॅक्टिस कराल त्याच वेळेस तुमच्या पटकन लक्षात राहील की कोणती की प्रेस केल्यानंतर कोणतं आपलं अक्षर येतं. त्याच्यासाठी बोलून प्रॅक्टिस करायची. आता हे सगळे प्रॅक्टिस झाल्यानंतर आपल्याला खाली नेहमीप्रमाणे काय दिले, एक्झरसाईज. प्रत्येक शब्दाची प्रॅक्टिस किती करायची, 4 लाईन. खाली काय शब्द दिले पहिले, ल. आता वरच्या लाईनमध्ये ल दिलाय, खालच्या लाईनमध्ये य. आता ह्या एक्झरसाईजमध्ये शब्द देताना वरच्या लाईनमधले ज, ल, न आणि प हे 4 शब्द आले आणि खालची पूर्ण लाईनमधले शब्द आले. आता प्रॅक्टिस कशी करायची, ल य. आता तुम्ही बघू शकता इथे लची प्रॅक्टिस आपली झाल्यानंतर, ल प्रेस झाल्यानंतर आपला हात ॲटोमॅटिक परत आपल्या बेस लाईनवर येतो. आता प्रॅक्टिस तशीच करायची. ज्यावेळी आपल्याला जोपर्यंत आपल्या वरच्या लाईनचे जोपर्यंत आपल्याला शब्द प्रेस करायचे तोपर्यंतच आपला हात वरती गेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या बेस लाईनवर आपला हात येऊन थांबलेला पाहिजे. मग प्रॅक्टिस करताना तशीच करायची. ल ल प्रेस केल्यानंतर हात परत खाली आला, य स्पेस, ल य स्पेस. आता अशी हळू प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला हातांना सवय लागेल ती. ल य स्पेस, ल य स्पेस, ल य स्पेस, ल य स्पेस, ल य स्पेस. आता अशीच प्रॅक्टिस तुम्हाला 4 लाईन करायची. आता पुढचा शब्द पसारा. प स काना र स्पेस. आता अजून एक गोष्ट लक्षात काय ठेवायची, ज्यावेळेस आपण आता उजव्या हाताने फक्त सगळे शब्द मी टाईप करतोय, डावा हात आपला जिथं आपल्याला सांगितलं तिथं स्थिर आहे.
आता आपण बऱ्याच वेळेस आपण काय करतो की ज्यावेळेस आपण डाव्या हाताने फक्त उजव्या हाताने टाईप करणार किंवा फक्त डाव्या हाताने टाईप करणार आहे, त्यावेळेस दुसरा हात जो आहे तो इकडंच ठेवणार, इकडे ठेवणार, ह्या चुका आपल्याला करायच्या नाही आहे. तर प्रॅक्टिस करताना आपले दोन्ही हात बेसलाईनवर स्थिर राहिले पाहिजे. ज्या हाताची प्रॅक्टिस, ज्या हाताने आपलं काम चालू आहे तो हात हलला तर दुसरा हात जिथं आपल्याला सांगितलं आहे तिथं स्थिर राहिला पाहिजे. प सारा, अशा प्रकारे 4 लाईन याची प्रॅक्टिस करून घ्या. त्याच्यानंतर जेवढे शब्द तुम्हाला दिलेले आहेत तिथं त्या प्रत्येक शब्दाची 4-4 लाईन प्रॅक्टिस करून घ्यायची. त्याच्यानंतर पुढचा एक्झरसाइज नंबर 9, हे वाक्य जे दिले ते वाक्यसुद्धा वरच्या लाईनमधले 4 शब्द आणि खालच्या लाईनमधले हे सगळे शब्द याचा वापर करून आपल्याला हे वाक्य त्यांनी बनवून दिले त्याची प्रॅक्टिस करायची. मग प्रॅक्टिस कशी करायची? हे जहाज पहा. आता परत इथे एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण की प्रेस करतो त्यावेळेस फक्त आपला हात वरच्या लाईनवरती गेला पाहिजे, त्याच्यानंतर परत आपला हात बेस लाईनवर आला पाहिजे. हे जहाज पहा, हात आपला शेवट इथंच येऊन थांबला पाहिजे. ओके, हे जहाज पहा, हे जहाज पहा. ही प्रॅक्टिस झाल्यानंतर लेसन क्रमांक 5, या 5ची प्रॅक्टिस झाल्यानंतर आपण बघणार आहोत लेसन क्रमांक 6. आता लेसन क्रमांक 6मध्ये काय दिलं आहे? लेसन क्रमांक 6मध्ये आता वरची आपल्याला पूर्ण लाईनची प्रॅक्टिस करायची. जर तुम्ही लेसन क्रमांक 5ची व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर लेसन क्रमांक 6 हा तुम्हाला खूप सोपा वाटणार आहे. प्रॅक्टिस कशी करायची ते बघू. जशी आपण ह ज ह स्पेस ह ल ह स्पेस, उजव्या हाताने काना प काना स्पेस काना न काना ही प्रॅक्टिस जशी केली तशी सेम प्रॅक्टिस पूर्ण लाईनची वरची करायची. आता कशी करायची? मात्रा, इथं पहिला उकार आहे मात्रा स्पेस मात्रा, दुसरा उकार मात्रा. आता इथं काय करायचं, मात्रा हा करंगळीने प्रेस केला, त्याच्यानंतर उकार पण करंगळीने प्रेस करायचा आहे, बरोबर. त्याच्यानंतर मात्रा आणि दुसरा उकार, दुसरा उकार हा सुद्धा करंगळीने प्रेस करायचा आहे. म्हणजे आता करंगळी किती बटणं प्रेस करणार आपण, दुसरा उकार आणि सॉरी पहिला उकार आणि दुसरा उकार, बरोबर. मात्रा दुसरा उकार, सॉरी मात्रा पहिला उकार मात्रा स्पेस, मात्रा दुसरा उकार मात्रा स्पेस. आता असेच पुढच्या बटनाची प्रॅक्टिस करायची. क म क स्पेस, विलंटी त विलंटी स्पेस, ह ज ह स्पेस, ह ल ह स्पेस. ही प्रॅक्टिस आपण केलेली आधी, पण ह्या लेसनमध्ये परत त्या शब्दांची आपल्याला प्रॅक्टिस करायची. आता उजव्या हाताने कसं करणार, ज्याप्रमाणे आपण डाव्या हाताने करंगळीने दोन बटन प्रेस केले, पहिला उकार आणि दुसरा उकार, त्याचप्रमाणे आता उजव्या हाताने पण आपल्याला दोन बटन प्रेस करायचे हे, स्वल्पविराम आणि ख. मग प्रॅक्टिस कशी करणार, श कॉमा श स्पेस, श ख श स्पेस, य च य स्पेस, स व स स्पेस, काना प काना स्पेस, काना न काना. आता ही प्रॅक्टिस करताना लक्ष काय ठेवायचं, आपला हात हा वरच्या लाईनवरती गेला नाही पाहिजे. असा प्रॅक्टिस करताना हा हात इथंच ठेवायचा, ज्या बोटाचं काम वरती आहे ते बोट वरती घेऊन जायचं, परत आपला हात बेस लाईनवर ठेवायचा. मात्रा पहिला उकार मात्रा स्पेस, मात्रा दुसरा उकार मात्रा स्पेस, क म क स्पेस, वेलांटी त वेलांटी स्पेस, ह ज ह स्पेस, ह ल ह स्पेस. उजव्या हाताने कशी प्रॅक्टिस करायची, श कॉमा श स्पेस, य च य स्पेस, स व स स्पेस, काना प काना स्पेस. आता ज्यावेळेस तुम्ही या लेसनची 4 वेळेस प्रॅक्टिस कराल त्यावेळेस तुम्ही तुमचा स्पीड हा ॲटोमॅटिक वाढणार आहे. फक्त प्रॅक्टिस करताना अचूक पद्धतीने करायची, तुमचा स्पीड हा वाढत जाणार आहे. मात्रा पहिला उकार मात्रा, मात्रा दुसरा उकार मात्रा, क म क स्पेस, वेलांटी त वेलांटी, ह ज ह ह ल ह श स्वल्पविराम श श ख श, य च य स व स, काना काना प काना काना न काना. अशा प्रकारे तुम्ही स्पीडने नंतर प्रॅक्टिस करू शकता. ही प्रॅक्टिस तुमची स्पीडनं होईल. आता याची प्रॅक्टिस झाल्यानंतर परत दिली एक्झरसाईज. एक्झरसाईज कशी टाईप करायची, आता माता, माता हा शब्द टाईप करताना वरच्या ओळीमध्ये म, खालच्या ओळीमध्ये काना.
हा टाईप करायचा आपल्याला. आता म टाईप केल्यानंतर आपला हा हात खाली घेऊन यायचा, त्याच्यानंतर काना प्रेस करायचा, त्याच्यानंतर परत त प्रेस करायचा आणि काना स्पेस. आपले वरच्या लाईनचे शब्द प्रेस केल्यानंतर आपला हात परत बेस लाईनवर आला पाहिजे, ही गोष्ट आपल्याला कायम लक्षात ठेवायची. म काना त काना स्पेस, म काना त काना स्पेस, माता. ज्यावेळेस तुमची खूप प्रॅक्टिस होईल त्यावेळेस तुम्ही हा शब्द कशा प्रकारे टाईप कराल, माता. त्याच्यानंतर पुढचा शब्द पिता. पहिली विलांटी प त काना स्पेस, पहिली विलांटी प त काना स्पेस, पहिली विलांटी प त काना स्पेस. अशा प्रकारे तुम्हाला या शब्दांची प्रॅक्टिस करायची. आता याच्यामध्ये सोयीस्कर, ख्याती हे दोन शब्द जोड शब्द आले, हे आपण बघू कसे टाईप करायचे. स काना मात्रा य दुसरी विलांटी. आता स प्रेस करताना आपल्याला अर्धा स पाहिजे, मग शिफ्ट इथं दाबायचा, जी प्रॅक्टिस आपण आधीच्या लेसनमध्ये केली. शिफ्ट दाबून स प्रेस करायचा, उजव्या हाताने स प्रेस करायचा आहे म्हणून डाव्या हाताने शिफ्ट प्रेस करायचा. त्याच्यानंतर क आणि र स्पेस. सोयीस्कर शब्द झाला. आता ख्याती, ख्याती शब्दाला ख इथं दिलाय, आपल्याला उजव्या हाताच्या करंगळीने ख प्रेस करायचा, य काना त विलांटी स्पेस, ख य काना त विलांटी स्पेस. अशा प्रकारे आपल्याला लेसन नंबर 5ची अभ्यास क्रमांक 11पर्यंत प्रॅक्टिस करून घ्यायची. आता अभ्यास क्रमांक 11मध्ये काय आहे, वाक्य दिले, ते वाक्य आपल्याला एक वाक्य 5 वेळेस टाईप करायचं आहे. पहिलं वाक्य आपण टाईप करू, त काना मात्रा तो, लुना ल पहिला उकार न काना स्पेस, चालवितो च काना ल पहिली विलांटी व त काना मात्रा स्पेस. अशा प्रकारे हळूहळू प्रॅक्टिस करायची. त्याच्यानंतर मग आपण तो वाक्य 5 वेळेस जे वाक्य करतो, हळूहळू एका एका वाक्याला आपल्याला स्पीड वाढवत जायचं. तो लुना चालवी, तो लुना चालवितो. अशा प्रकारे आपल्याला 5 वेळेस एक वाक्य प्रॅक्टिस करून घ्यायची. आता आपण भेटूया पाठ क्रमांक 7साठी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्यवस्थित प्रॅक्टिस करा, ॲक्युरेट प्रॅक्टिस करा. धन्यवाद.